आना मोर न त पडी नि यो ने यहाँ त पुल टेके पोस्तो छ मोर हो यो सागन मुती ए थामले है हाँ काल उपनगर पोलीस स्टेशनवरती डायल वन वन टू वरती कॉल आला होता सातार्थ रात्री नऊच्या दरम्यानची घटना आहे की एक इसम हातामध्ये बंदूक आणि चाकू घेऊन एका व्यक्तीला मारत आहे त्या अनुषंगाने आमची डायल वन वन टूची ची टीम घटनास्थळी पोहोचली त्या ठिकाणी एक व्यक्ती मयत स्थितीमध्ये बसला हो दिसला आणि एका व्यक्तीला पब्लिकने या ठिकाणी पकडून ठेवलं होतं त्या व्यक्तीकडे अधिक चौकशी केली असता त्यानं त्याचं स्वतःचं नाव चेतन घडे असं सांगितलं आणि त्यांनी सांगितलं की त्याचा भाऊ कुंदन घडे आणि चेतन घडे या दोन दोघांनी मिळून त्या मयत व्यक्तीला मारहाण केलेली आणि मारहाणीमध्ये मा तो खाली पडलेला आहे आणि त्या ठिकाणी तो जखमी होऊन मयत झालेला आहे त्यानंतर त्या मयताची ओळख पटवण्यात आली मयताचं नाव हे अमोल पोपटराव काटे पाटील असं या ठिकाणी लक्षात आलेलं आहे हा गुन्हा घडल्यानुसार आम्ही तीनशे दोन आणि चौतीस या अनुषंगाने उपनगर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे हा गुन्हा नेमका कशामुळे घडला काय घडला ह्याचा अधिक तपास करत असताना आमच्या असं लक्षात आलेलं आहे की ह्यातला आरोपी नंबर एक कुंदन अरविंद घडे याला चाकूने वार झालेला आहे तर तो हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी ऍडमिट आहे त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता अशी माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे की मयत अमोल काटे पाटील आणि कुंदन घडे अ मयत अमो, आमोल काटे पाटील याची पत्नी आणि कुंदन घडे याची अनेक अनैतिक संबंध एकमेकांबरोबर होते आणि त्या संबंधांचा जाब विचारण्यासाठी मयत त्या ठिकाणी गेला होता मयत त्या ठिकाणी गेल्यानंतर त्याच्या हातामध्ये वेपन होतं त्यांनी वेपननी फायर पण केल्याचं लक्षात आलेलं आहे आणि ते मिस झालेलं आहे आणि ते मिस झाल्यानंतर त्यांनी त्याच्याकडे असणाऱ्या चाकूच्या सहाय्याने देखील कुंदन घडे याला मारहाण केलेली समोर लक्षात आलेली आहे या अशा पद्धतीने घटना घडलेली आहे आणि ही घटना घडल्यानुसार उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी दोन गुन्हे दाखल एक गुन्हा तीनशे चौतीस याप्रमाणे दाखल झालेला आहे आणि एक गुन्हा जो आहे तो तीनशे सात तीन पंचवीस आर्म्स ॲक्ट या अनुषंगाने दाखल झालेला आहे आरोप गुन्ह्यातील जे आरोपी आहेत ते या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि गुन्ह्यात वापरलेले जे वेपन आहेत ते देखील या ठिकाणी ताब्यात आलेले आहेत